ऐकलंय गे, गावकरीण इली गे घराकडे का? हा घेऊन या काय ता. मग सांगतलंय गावकरीण आवाजात येणार नाही हुनान. बघते काय म्हातारे हाड का काहीतरी. आदल्या हाका दिल्ले मगे मिरशांगो होता, मग आता काय देणार नाही गावकरणी. बोलणं ते नाही, काय गपचूप रवली बघ अशी. ये वहिनी, हाड मगे मिरशांगो गावकरणी. मग सांगतलंय गावकरीण घराकडे येणार ना, मग देतली कशी आता गावकरीण इली माझ्या घराकडे गे. काय गे बाई, कोण हटी हसता बघ. हाड मगे पेजोचो निवळीको गावकरणी. महिन्यान गावकरीण इली का तुम्ही काय एक देणार आणि हसता, होय? काय बाई करतलंय समजलं नाही. गावकर आम्ही गावाची, माझ्या घोवाचो मान केदो, गाव देवळाचो गावकर माझो घो. त्या घोवाच्या घराक पडलंय आणि मी आबक आता बरा दागिन्यावर दागिने घालतो. पण ह्यो 15 दिवस झाले घराक देवळात गेलो, गाराणी घालू, कोणतो अभिषेक करता, कडे गो जातोय गो बाय. आणि मग घराकडे येऊक नाही 15 दिवस, काय करतले समजलं नाही माका. हुनान बाई मग रंगान राहू नये, मग हुना बाय ना 15 दिवसांनी बाहेर बरी दिसता नाही का वहिनी, बरोबर मा? आणि बाई आता तुमका सांगायचं ना सांगते हा, आमच्या घरवाल्याक सांगतो नका, गाळी मारतो तुमका माहिती आहे गावकर आता कसा असता ता. माझ्या बापाशीच्या घरात ना मी ना गरीब गरिबीत दिवस काढले गे, आणि ह्याच्याकडे इले आणि मी आता ह्या असा बरा दिसते ना, तो बरा होते दुड्या अंगाचा गे. आणि बापूस माझो गरीब मगे तेव्हा, आणि आव सामकी लहानपणी ढुकालली. आणि आम्ही स जण ना, मी शसला, इकला, पिटला, शिसला. आणि 6 नंबरचा होता का आव ढुकलली मगे, नाव ठेव कोण ना, तर कोणी खान पोट खान होतं, पोटात फुगला आणि मेला मगे. त्याका बघू कोण नाही ना, आम्ही पाच जण रवलू, पाच जण रवलू आणि आता मिया सगळा शसला नाही वाऱ्यासारख्या वाढाक लागले मगे. थोरला मिया ना, वहिनी हसता भाऊ. वाऱ्यासारख्या वाढाक लागले आणि खडे अवाटात गेले का लोका उन्हाक लागली. ह्याचा तुझ्या चेडवाचा लगीन करूया, बापाशी माझ्या हडे आवाज येताना हडे जातले. बापाशी माझ्या काय काय हुनाक लागली. नाही वर गेले का त्यांचे तसे करतात, हकी सांगता माझ्या भावाशी करू वया, हकी सांगता माझ्या ह्याका करू, काय काय सांगाक लागली मागे. आणि माका अवाटात जाऊक नाही तर घरात मी दडान रवले महिनो भर. आणि बाय मगे बापूस माझं तेव्हा माझ्या बापाशी माझ्या सोय मगे टूप करूची. आणि बापाशी हे वाटेत गावले का ओढवूक लागले, चेडवाचं लगीन कर, नवरे बरोबर येतो, आता नाही उठले तर मगे खपाची नाही, पाच जण असं खपव वय येऊन हसते सोर येतो का? आणि मगे बापूस माझो घराकडे येऊन माका गाळी घालूक लागलो, तुझा लगीन करतले, लगीन करतले. मी बापाशी सांगलं, अरे माझा जर लगीन केलं, तू त्या पाटल्या चारांका बघतो नको. ह्यो ऐकाक तयार नाही, सोलपं घेऊन मारूक माका धावाक लागलो. म्हणजे बाई कसा कसा बोक मारून दिले आणि वय उठले लगीन करतोय. लगीन करते उन्हा सांगले आणि 8 दिवस झाले आणि न्यूजासून स्वर्ग दिली.
निवद्यासून स्वर्ग दिली तर माका रातभर लखनी ना मागीर उद्या बघू घेतले ना सांगले आणि रातभर तळमळतोय हतरून खंय वचून एकटी केलोय आणि माका लखनीच लागना कसली ती. मगे बाय काय करतले, सकाळ झाली सोबत झाडू बिडू मारले, शान बी काढलो, लोट्यात बिटार खुर्चे बिरचे मांडले आणि आता खिडकीसून बघते नवरो कसलो असा तो. बघलय की नवरो आपलो की ना येता आमच्या पाणीसून चलत. खिडकीसून वागान बघले तर बरो चिबूड कसो होतो, असलो कुंबयो कसो. आणि बघलय तो धोतार बितार न्हेसोन इल्लो मगे फेटे बिटे बांधान. खिडकेसून बघलय तर हो धोतार आमची प्याय वनाळल्यान आणि ह्याच्या धोतरातून आमचो फुडलो आकाणू दिसाक लागलो. मी उठलेला ह्याका बघूच ना नवीन धोतार नेसलो असतलो. आणि लोट्यार इलो आणि खुर्चेर चिबूड कसो बसलो, असो कुंबयो कसो. आणि त्याच्या बरोबरचे इल्लेले ते बसले बसले आणि माका बाये भरली कापरी. वहिनी हसता गो, का बघे? आणि माका बाई कापरी बरी पहिलंच म्हणजे माका दाखव घालली आणि मी बाई भियालो ती आज आज केले माका बघून गेला होळून होळून खोटा बघितलं गो. आणि मग बाई कापड नेसले तांबडा हळसून हळसून वयसार मारलं आणि ते काय त्यांची काय बोलणी चालू होत काय काय सांगाक लागली. खिडकीतून जाऊन बघलंय तर नवरो दांड्या कसा बसलो बसलो आणि मी बाजार बघून हसाक लागलो. आता मी घरात गेले हवरेत आणि बघलंय तर आमच्याकडे तेव्हा तोंड रंगव काय नाही. मगे तो बघले डब्यात तो तांदळाचा पीठ होता, तो तोंडात थापलो थापले आणि बरं चांदणी कसा रंगले आणि बापाशी साथ घातले आणि शसल्या गो बाहेर ये. माका बाई पाऊलच पुढे टाकूक जमाना काय अंकले तुमका माका काय बाई भय करूक लागलो गे होय काय झालं बरोबर मा. आणि मग भियत भियत आम्ही बुडवले टाकले डबाय कर डबाय करून आणि गेले आणि उभ्या राहिले सगळी त्यांना माझ्यावर बघतात आणि मनात खालचे मान घालून सांगतो वकाल बरी असा जुड्या अंगाची वकाल बरी असा. मी बाई वरती नजर काय वरती करूच नाही, नाव विचारलं आणि नाव सांगलं, नाव सांगले आणि नवरो सांगत लागलो माका वकाल पसंत असाव ना. माझ्या बापाजी सांगले आमकाय पसंत नवरो. आणि म्हणजे परत हवरेत गेले आणि नाचण्याचा पीठ होता ता तोंडात थापलो थापले आणि बरं आता नवऱ्याचा तोंड गोड करू व्हाया ना माका पास केला म्हणजे तो बापूस माझो तेव्हा गावकार ना कोणत्या लग्नाक बिग्नाक गेलो काय अरे असे खडकडे लाडू बिडू रवलेले ते तो खडकडे लाडू परत एकर योग मांडलं मांडले आणि कोरी चाय ठेवली आणि कोरी चाय घेऊन इले सगळ्यांका कोरी चाय घेऊन इले आणि लाडू एका योग मांडले आणि सगळ्यांका लाडू दिलो. लाडू सगळ्यांका दिले आणि नवऱ्याकडे गेले आणि सांगले नवऱ्याक लाडू देऊ कसो. माका बाई भय करूक लागलो हात बी धरून पेचून ठेवले आणि तो मी लाडू देऊक ना पाठी येऊन उभे राहिलो. उभे राहिले आणि बापूस माझो माका होते नजरेन सांगता नवऱ्याक लाडू दी नवऱ्याक लाडू दी. मी एकच लाडू रवलो त्या लाडूवाक लागलेले उन्हाळे. आता नवऱ्याक देऊ कसो नरडे बिडे तावची तर बॉक मारीत ना थंय.
उन्हान बाहेर जेवूक ना बाप तरी लाडू हातीत असो परातीत तसो मुरडलो असो धाडले उन्हाळे आणि बापाशीन सांगले शसल्या गो नवऱ्याक लाडू दी. तसाच बाये भियत भियत गेलो गेले आणि नवऱ्याक लाडू देऊ गेले. तो हात धरल्यान तो सोडूकच तयार नाही लाडू असो कोण. मी म्हणलं, हात सोड हात सोड, हात सोडी ना उन्हात लागलो, हात सोडूच नाही. ती माका आवडलो. मी सांगले आवडला तर बाजूक राहू होता खडखडो लाडू मोबुंदीचो करतो, हात आधी सोड. आणि हात सोडले आणि बाजू गेलो, बाजू गेले आणि ह्यांनी हातीत लाडू घेतला आणि हो लाडू खावक तयार ना. आम्ही सगळी जाणा म्हणतो हो लाडू खेका खाना नाही, लाडू खेका खाना ना. बापूस माझो सांगता लाडू खाया मग होणार लागलो नाही, माझ्या तोंडात पान असा. बापूस म्हणत लागलो तोंडात पान असं थुका या. ह्यो धोतार वर ते उचलले आणि धोतार जातात तसा आणि पान थुकात गेलो तो पाटला जरा का थुकात गेलो तो हुमऱ्याक आपटलो, तो नाकान खालते पडलो. नाकान खालते बरोबर आवाज इलो डबा कोण. बापूस माझो विचारता चेडवा काय बघ पडला. मी बापाची सांगले पाटला जरा तो रसोय फणात ढुकललो असतलो. मग ह्यो बाप मारूक लागलो धावारे धावारे करून. मी आणि बापूस परान जायचो धाव धाव धावतो आणि बघतो तर का हो हुमऱ्यार आडिया दिवार कसा नाकान पडलेलो हा. नाकान पडल्याबरोबर आम्ही उचलायचे सगळे दात पडले असतले. म्हणून परान जायचो धाव धाव धावतो आणि ह्याका परतून बघतो तर ह्याचा आधीच सगळा खोबरा झालेला. मग आमका कळलं हो लाडू खेका खाना नाही तो. बापूस बापाशी मी सांगते बापाशी ह्याच्या होतं कोणात काही एक शिल्लक नाही, ह्याका होतं मांडीर घालून भरडवणी भरवची तो न्याम न्याम टॅक टॅक करून. माका उठला असला कधी काय नको चिबूड असलो असलो ना काला भुतूत बिये नको. माका उठलं नाही तोरान बुडव ह्याच्यावर लगीन मी धावतोय ना. बापूस माका सांगतो चेडवत या खुळावले लोकांच्या माणसं काय उंच ओगो होडे ओगो कोवळो असा तो. मी बापाशी सांगले बापाशी त्या खुळा उदय अरे जून असा तो. आणि बापूस माका मी बापाशी सांगले माका उठलं काय तर ह्याच्या उठलं माका गळ्यात मारू नको, पाडो उठला बांगर असलो ना गेला तोंडात दात नको, माका उठलं बावडे ढुकल ह्याच्यावर लगीन धावतोय ना. आणि सोरबत घातले मोडून, सोरबत मोडून घातले आणि माका गाळी घालीत गेली. मागे इल्लली की नवार करा तुमका सांगा वया कसले गाळी घातले आणि आयका कानात कापूस घातले आणि रोज कोणात जाव. आणि मग बाई म्हणून झालो आणि लोक काय काय माका उन्हात लागली असला काय ता सोरगती मोडून घालता आवटात काहीतरी असताना ए हड्या तो. आणि काय काय माका उन्हात लागली. म्हणजे बावडेर गेले का त्यांचे तसे गजाली खडे गेले का ह्याचा काहीतरी आवटात असताना उन्हांचा सोरगती मोडून घालता काय काय सांगायला लागली मगे. आणि मी बापूस माझो घराकडे माका पेटूक लागलो. आणि मग महिनो झालो आणि सोरगत दिली, सोरगत दिली आणि ह्यो नवरो तसोच बरो किनळीचा आमच्या कसो बसलेलो खुर्चे आणि सगळा याक याक सांगायला लागलो मी गावकार असोय, माझा घर भरान दार व्हावता, माझ्या लागलो घरात राशीचे राशी. बापूस एका भुललो आणि एका होळ उठल्या, होळ उठल्यान आणि लगीन लग्नाचो दिवस इलो. एकामेकाच्या गळ्यात माये बिळे घातले आणि आता वरात काढूची होती ना, तो वरात काढूक गेलो आणि घावरेत कपडे बदलूक गेलो आणि पिंकावून इलो. मगे नवरो पिणकावन इलो आणि बाजूक येऊन उभं राहिलो. मी होतले वास कसलो येता, वास कसलो येता, मराने होतला कोणीतरी पायाबुडी गोणू चिरडलो असतलो.
पुन्हा नीट नवऱ्याक विचारतात का तुम्ही घेतलाय कोणाला, मारून घे हातीतलो नारळ नाकार धरून. मी या बाई विचारूक ना म्हटलं असं नाही. आणि वरात चालू झाली आणि हिमराज ह्याका लागाक लागला. ए खऱ्या तो हिमराज ह्याका लागाक लागला तसा ह्यो म्हणजे चिवडा तो परताक लागलो, मध्ये परताक लागलो आणि कसं कसं ह्याका धरून ह्याच्या बरोबर आम्ही दारात झ्याल्यानी, दारात झ्याल्यानी आणि हुनाक लागले, तुका बायल बरी गावली, आता नाव घे, नाव घे. हो होतो तल्लिंग हो सांगता काय, चवळेची पेंग म्हशीक चारली, चवळेची शेंग म्हशीक चारली आणि ह्या चपल्या बरोबर लगीन करून झक मारली होणार. आणि मिया दिले बॉप मारून हुतला भोकले खेनी असा हुतला म्हणजे का माझ्या बरोबर केले ती सुद्धा सांगायला लागली, त्या सुद्धा नाव घे. मी सुद्धा सांगलो, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, आणि सकाळ संध्याकाळ ह्याच्यापुढे जर पिंडकाम येशी तो गुटली देईन टाकून. सगळेजण म्हणत लागले असला काय तर असला काय तर. मी आणले माझ्या किती ऐकान घेऊ, मी आपला गाऊन द्यायचा गावकराचा आहे ऐकान घेऊचंय ना. आणि 15 दिवस झाले आणि ह्यांनी आणला आमच्या घरात राशीचे राशी होणार. ओके बाई 15 दिवस झाले आणि सगळी इली आणि आपलं हाती होतो इलो आणि आपले भात घेऊन गेलो, होतो इलो टोप घेऊन गेलो. काही एक ह्याच्या घरात शिल्लक नाही होता, एकच टोप होतो तो चुलीत ठेवले का चुलीत पाणी गळा. आणि हा बापाची होते का वहिनी खरा आणते होता बा. आणि बापाची माझ्या सांगलं त्यांना माझ्या घरात राशीचे राशी होणार. ओके बाई हवलेत जाऊन बघते तर काय एवढे मोठे हुनीर आणि भुशी. आणि सांगलं त्यांना राशीचे राशी होणार आणि फसवल्यान मगे फसवल्यान. आणि ह्यांनी 5 वर्षा सोरो खावतो काय बंद करूक ना. देवाकडे गेले, चौकशी केली, निरंकाराची न डावना सांगल्या, ती केलो तांब्याची तार कवाट कोंबो भोगळा ठेवलो आणि ह्याचा निस्तार आले आणि ह्यांनी सोरो खावतो सोडल्या ना. आता 15 दिवस झाले गेलो देवळात खडे रवलो काय दरदा हे सांगते.